तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहे आता मोटर चालू करायला. तर आता मी जाऊन पहिले मोटर चालू करतो. तर आता आपण मोटर चालू करून घरी चाललो आहे. तर आता आपण घरी जाऊन पहिले जेवून घेतो. तर आपल्या घरापाशी चालू आहे रस्त्याचं काम. तर बघू शकता, रस्त्याचं काम बरंच झालं आहे. आत्ताशी खडी टाकून झाली आहे, बघू शकता. JCB तिकडं खाली खडी पांगवतोय. तर आपल्याला जायचे शिरवलीला यात्रेला. तर बघू शकता, आपण आलोय यात्रेला. बघू शकता किती भारी दुकान लागले ते, पण आपल्याला याच्यात घेण्यासारखं काहीच नाही. तर आता आपल्याला पहिले दाद्यान ते भेटले. बघू शकता, आपल्याला दाद्यान ते भेटले. तर आता आपण चाललोय ब्रेक डान्समध्ये बसायला. आता आपण बसलोय ब्रेक डान्समध्ये. डेंजर होते ब्रेक डान्समध्ये बघू शकता, लय भारी वाटते बरं का. तर आता आपण ब्रेक डान्समध्ये बसले. तर आता आपल्याला जायचे पाळण्यात बसायला. तर आता आपण बसले पाळण्यात, दीदी, मी, राजवीर. तर बघू शकता किती छान वाटतंय पाळण्यात. लय भारी वाटतंय बाबा पाळण्यात. बघू शकता इथं बारीक पोरांचे बोट बोट होती. तर आता आपली यात्रा फिरून चालली, आपण चाललोय घरी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.